काय नाव तुमचं?
शुभांगी हनुमंत गायकवाड.
कुठून आलात?
मी साताऱ्याहून आली आहे.
हं.
साताऱ्यापासून पण वीस किलोमीटर वाई तालुक्यात गाव आहे माझं.
काय त्रास होत होता?
अं, मानेचा मणक्याचा स्लिप डिस्कचा त्रास होता मला स्पॉन्डिलायसिसच.
हां. हं.
हां.
आता आपल्याकडे किती वेळ आहे?
आता पहिलीच वेळ आहे. पहिल्या वेळेतच मला खूप छान फरक वाटतोय.
अं, काय काय त्रास?
तरी पन्नास टक्के तरी. मला सकाळी येताना पण इकडे श्वास घेता येत नव्हता.
श्वास घेता येत नव्हता.
हा हा.
आता घेता येतो?
आता घेता येतोय.
बघा घेऊन बघा घेऊन बघा.
खरंच घेता येतोय. म्हणजे दीर्घ श्वास.
हां असा हां असं घेतलं तर काय होत होतं?
चक्कर येत होती आणि पाठीमागे असं कोणतरी गिरमीटनी होल पाडतंय असं वाटत होतं.
असं वाटत होतं. आता ते वाटत नाही.
आता नाही वाटत आहे.
आणि एका बाजूला बघता येत होतं एका बाजूला?
बघताच येत नव्हतं.
कोणत्या बाजूला बघता येत नव्हतं?
उजव्या बाजूला नव्हते बघत मी.
बघा आता बघा आता. काय वाटत नाही आता?
आता काहीच नाही वाटत आहे.
इकडं इकडं तर काय वाटतच नव्हतं.
इकडे वाटत नव्हतं पण उजव्या बाजूला बघताना मी वळून बघत होते.
पूर्ण शरीर फिरवावं लागायचं.
पूर्ण फिरवायला लागत होतं.
म्हणजे कसं फिरवणार तुम्ही? कसं बघत होता?
आता जर इकडे बघायचं होतं तर मी अशी आधी बघायचे पण आता अशी मान जाते.
जाते पूर्णपणे.
पूर्ण जाते मान.
नंबर काय तुमचा मोबाईल नंबर?
अठ्ठ्याऐंशी तीस साठ आठ नऊ नऊ आठ.
काय नाव तुमचं?
जनाबाई बालाजी फुकटे.
गाव उमरगा.
गाव गाव माडज.
बरं उमरगा तालुका.
तालुका उमरगा.
काय त्रास होत होता?
काही पूर्ण असं पाय दुखत होतं पाय वडत होते असं चला येत नव्हतं पाय असं उचल आले की दुखलं आले.
आता काय वाटतंय?
आता जरा मोकळं वाटलं आले असं वडलायला.
पाय पाय वर येत नव्हता ना?
असं म्हणजे एवढ एवढ्या वर येत होता परंतु असं पुढं उचल आलं की असं खाली वडत होता.
आता?
आता सध्या वरी जरा येऊ लागलं.
आता बऱ्यापैकी.
हा जरा बरे.
बरं बरं. पहिलीच वेळ आहे.
पहिलीची वेळ.
काय नाव तुमचं?
जयश्री धोत्रे पाटकुल हं.
गाव? पाटकुल. काय काय त्रास होत होता?
असं वाकार येत नव्हतं बसायला.
बिलकुल.
हां झोपेतनं उठलं का नाही लय त्रास व्हायचा.
हां. बरं. कधीपासून त्रास होता?
दोन तीन वर्ष झाली.
बरं.
आता थोडं कमी आलं.
आपल्याकडे किती वेळ आहे?
ही तिसरा वेळ हां.
तिसरा वेळ आहे. आता काय काय कमी झाला त्रास मग?
आता नुसतं ताप पडले नाही लागतं.
बाकी?
बाकीचं काय नाही.
पहिला जो त्रास होत होता पहिल्यासारखं नाही.
हां तेवढं नाही. नाही.
चालता येते आता.
हां.
उभं राहता येत नव्हतं.
येत नव्हतं. पटकन खाली बसावं असं हां एवढं तर उभं राहिले आता.
आता उभं राहू शकते नाही तर उभं राहता येत नव्हतं.
नाही खाली बसायचे.
लगेच.
हां.
आणि मांडी घालता येत नव्हती बसता येत नव्हतं.
मांडी घालता येत होतं.
घालता येत होती.
हं.
बसता येत होतं.
येत होतं.
फक्त
फक्त मला आग पडली आणि झोपेतनं उठलं का नाही लई त्रास.
आता तो कमी झाला.
थोडं कमी झालं.
किती कमी झाला तो?
रुपयामधून चार भाग कमी झाला.
कमी झाला. तिसरी वेळ आहे आजची.
हां.
ना तुमचं?
माया खरात कुर्टी हां
गाव कोणतं? महादेवाची काय त्रास होत होता?
कंबर दुखते.
कधीपासून दुखतो
दीड महिना झालं.
दवाखाना?
दवाखाना केला.
कुठं कुठं?
पंढरपूर धीरज पाटीलच्यात ॲडमिट होते. मिरजला ॲडमिट होते आठवडाभर.
हं.
मग बाकीचं असं इकडे तिकडे किरकोळ केलं.
हं.
नाही काही थांबलं.
कुठेच नाही थांबलं.
नाही थांबलं. रात्री मिरजमधनं आलो आहे आठवडाभर तिथं ॲडमिट होतो.
बरं तिथलं ॲडमिट होऊन आता इकडं आला तुम्ही.
रात्री आलो आहे आठ वाजता मिरजमधनं. आठ दिवस झाले तिकडे होतो.
बरं. काय फरक नाही?
काहीच फरक नाही.
आता माझ्याकडे किती वेळ आहे?
हां?
माझ्याकडे किती वेळ आहे?
पहिल्यांदाच आलो आहे.
किती बरं वाटतं आता?
बरं वाटते जराच.
किती?
वीस तीस टक्के तर बरं वाटतंय.
तीस टक्के बरं वाटतं काय नाव तुमचं?
कमल माने.
गाव कोणतं?
खांडस बावीस फाटा बावीस फाट्यालाच आहे आम्ही.
बारामतीजवळ.
हां बारामती फलटण रोडला.
काय काय त्रास होत होता?
मुंग्या येत होत्या मणक्याच्या गादी दोन सराकल्या होत्या.
हं.
आणि क- एक काय ती शिर चेकअप झालती.
हं.
आणि ती डॉक्टर म्हणला मुंग्या येण्यामुळं ती लघवीची पिशवी हातात घ्यावा लागेल.
लघवीच्या जागेवर पण मुंग्या येत होत्या?
हो आणि संडासच्या पण. असं वाटायचं माझं अंगच बाहेर पडतंय कुणास समजा एकट्यापर्यंत मुंग्या येत होत्या.
म्हणजे माया अंग वगैरे बाहेर पडतंय का असं वाटायचं भीती वाटायची.
अंग हो हो हो.
डॉक्टरने पिशवी कायम हातात घ्यावं लागेल सांगितलं.
हा.
आपल्याकडे किती वेळ आहे आता?
आज पाचवी माझी.
पाचवी वेळ आहे.
हा.
काय काय कमी झालं?
आता मुंग्या कमी झाल्यात बरं का संडासच्या जाग्यातल्या. मा हा पूर्ण झाल्यात.
पूर्ण? पूर्ण. बरं.
माया अंगातल्या निम्म्यातल्या निम्म्या झाल्यात म्हणजे संपूर्ण.
म्हणजे लघवी जागेवरच्या पन्नास टक्के कमी आल्या.
हा.
पायातल्या?
पायातल्या फक्त दोन बोटात राहिल्या दोन बोटात.
बाकी पूर्ण पायातल्या कमी झाल्या.
दोन्ही पायातल्या कमी झाल्या.
पाचवी वेळ आहे.
हा.
बरं बरं बरं. काय नाव तुमचं?
प्रेमला रामदास वाघमारे बारामती.
गाव? प्रॉपर बारामती.
हो.
काय त्रास होत होता?
म्हणजे पूर्ण पाय दुखत होता सायटिका.
सायटिकाचा प्रॉब्लेम होता. कधीपासून होता?
दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झाले. दवाखाना वगैरे?
हो केलंय भरपूर.
काय फरक नाही वाटला कुठं?
नाही फरक नाही पडला.
आपल्याकडे किती वेळ आहे?
आता पहिल्यांदाच आहे.
किती फरक वाटतो?
नव्वद टक्के फरक आहे.
पहिल्या ट्रीटमेंटमध्ये.
हो पहिल्याच ट्रीटमेंट.
मोबाईल नंबर सांगता येईल? सांगा.
सत सत्त्याण्णव त्रेसष्ट पंचवीस बेचाळीस झिरो सहा.
क्या नाम है आपका?
तबस्सुम जुन्नर से भीमा शंकर।
कहाँ से आए? जी आज कितन कितना दिन है आज का?
आज का दूसरा दिन है।
दूसरा दिन है.
हाँ।
क्या तकलीफ थी?
मुझे पूरा मेरा अ, कंबर पैर चलते नहीं आता था। मैं बेड नहीं बेड पे सरी का सोती थी।
कितने दिन से?
दो साल से।
दो साल से.
हाँ।
अभी मेरे तरफ दूसरा ही दिन है.
हम्म हाँ मैंने ऑपरेशन करने के बाद में भी छः महीने तक थोड़ा सा अच्छा लगने का उसके बाद में फिर तकलीफ रात भर में चौबीस घंटे नींद नहीं आती थी मुझे।
पहले बिल्कुल नहीं.
नहीं नींद की गोली खाना पड़ता था मुझे रोज।
चौबीस घंटे नींद नहीं आती थी. रो रोज
अभी दो दिन से मुझे मैं चल रही मुझे आराम है मैं सो रही लिए खाना भी चढ़ा।
कितना कितना आराम लगता है अभी?
अभी पचास से ज़्यादा हो गया। हाँ सत्तर परसेंट आराम है मुझे।
पचास से ज़्यादा हो गया. क्या होता था पैर में?
पूरी आग जैसे किसी मुझे अंगार लगा दिया पूरी आग से जैसे जलती थी मैं पूरा।
पैर में खाली क्या?
पैर में हथेली में पूरे शरीर में अंगार।
सब शरीर में
ये नशा मेरे फट्टे थे पर दर्द के मारे पूरा मेरा बदन ऐसा दर्द करता था ऐसा लगता था कोई मुझे पकड़ के ऐसा मरोड़े लाए।
ऐसा लगता था. अब इतना दर्द था?
बहुत दर्द था बेहिसाब दर्द। मैं ऐसा ऐसा लगने का कि कुछ खा लूँ अपने आप को ख़त्म कर दूँ।
इतनी तर, इतना दर्द था.
इतना तरस था मुझे। अभी मुझे दो दिन से मैं ऐसा फील कर रही कि मुझे पहले के जैसा नहीं कि मैं चल फिर सकती जी सकती।
पहले जैसे था ऐसा हो रहा है.
हाँ हाँ अच्छा लगा।
अच्छा लग रहा है अभी. अभी ये पंढरपुर है.
हमारे बन पंढरीनाथ का ये दरबार है इसमें हंड्रेड परसेंट पेशेंट को रिलीफ मिलता है। अब तुमने अ, उसका अंदाज़ा आया है तुमको कि मैं कितनी अच्छी हो गई अभी पहले से बराबर है? और रोने का नहीं दिल दिल अभी ए, खुश रखने का कि मैं अभी ठीक हो रही हूँ बराबर है? अभी दर्द थोड़ा पहले से तो बहुत कम हो गया अभी बराबर है?
हाँ बहुत
पर कल ज- परसों के परसों के दिन जितना दर्द था उससे कम हो गया आज अभी उ- उसके आगे आगे ऐसे करते करते ठीक हो जाएगा वो मोबाईल नंबर है आपके पास बताएंगे बताओ
कम हो गया। हाँ है सत्त्याण्णव त्रेसष्ट तीस अठ्ठ्याहत्तर साठ.
काय वाटतंय आता किती बरं वाटतंय आता आता तो पहिल्या दिवशीसारखा त्रास नाही ना आता कमी झाला बऱ्यापैकी आता त्रास नाही तो ठणक वगैरे नाही ना चालताना त्या दिवशी बसता येत नव्हतं खाली उभं राहून ट्रीटमेंट करायचं काम पडलं खाली बसता आलं का?
बरं वाटतं नाही नाही नाही. झालं नाही नाही हां नाही
नाही. कशी ट्रीटमेंट केली? उभं राहून ट्रीटमेंट केली आता कसं वाटतंय?
हां आता भारी वाटतं हां
आता स्टूलवर बसता आलं. आता तुम्हाला धरायचं काम नाही पडलं जास्त पहिल्या दिवशीसारखं.
हां
आणि त्या दिवशीचा चेहरा कसा होता?
आता तुम्हाला माहिती
आहे की माझ्याकडे माझ्याकडे रेकॉर्ड केलेला आहे. आणि आजचा कसा आहे?
हं, हं, हं.
फ्रेश आहे एकदम व्यवस्थित चेक द्या व्यवस्थित काम कर काय नाव तुमचं
अ, आशा राठोड सोलापूर.
गाव सोलापूर काय त्रास होत होता
हे थोडंसं कमरेला प्रॉब्लेम होता आणि गुडघा दुखत होता आणि टाच.
बरं आता काय वाटतंय कमरामध्ये गुडघ्यामध्ये टाचामध्ये
हो. थोडं फरक वाटतोय. नव्वद टक्के कंबर तर नव्वद टक्के थोडी बरं वाटते.
आणि गुडघा टाच पण ऐंशी टक्के म्हणजे पहिलीच वेळ आहे आपल्याकडं म्हणजे आज पहिल्यांदाच आला आहे ऐंशी नव्वद टक्के कमी वाटतंय मोबाईल नंबर काय
गुडघा ऐंशी टक्के. हो. पहिलीच वेळ. हो हो. त्र्याऐंशी सतरा तेवीस सदुसष्ट तीस.
काय नाव तुमचं
गयाबाई वामन डावरे
कुठून आल्यात
गयाबाई वामन डावरे हिवरा.
गाव हिवरा माजलगाव
माजलगावच्या पलीकडे तालुका माजलगाव आहे जिल्हा बीड आहे.
बरं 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 काय दुखत होतं काय दुखत होतं
हां? काय? त्या टाचामुळंच.
त्रा टाच दुखत होती
हा त्या बाईसोबत आली होती ना तर म्हणलं दाखवा टाच म्हणून दाखवली.
कमी झाली का किती कमी झाली
हो. लई कमी झाली.
थांबली पूर्ण का दुखते थोडीफार दुखते नाही दुखत
हो. नाही आता इथं आहे तर कसंही दुकान आता मग घरी गेल्यावर काय लगेच.
बिलकुल नाही दुखत ना आता बरं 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 किती वेळ आहे तुमची पहिलीच वेळ आहे का?
नाही. पहिलीच वेळ आहे.